आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सुरेश तामोत यांच्या हस्ते सफाई कामगारांचे सेवा निवासस्थान नुतनीकरण केलेल्या घरांचा गृहप्रवेश शुभारंभ. गेली 30 वर्षे रखडलेला घरांच्या नुतनीकरणाचा प्रश्न मार्गी. राष्ट्रीय अध्यक्ष मुकेश सारवान यांच्या खंबीर नेतृत्वातील शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेच्या अथक प्रयत्नातून सांगली महानगरपालिकाकडून प्राप्त निधी रुपये 33 लाख मधून नूतनीकरण केलेल्या शांतीनगर येथील सफाई कामगारांचे सेवा निवासस्थान गृहप्रवेश शुभारंभ संघटनेचे राज्य मुख्य सचिव सुरेश तामोत यांचे हस्ते करण्यात आला. यावेळी सुरेश तामोत यांनी कामगार वसाहतीची पाहणी केली व मूलभूत सुविधांचा आढावा घेतला. नूतनीकरणाचे यशस्वी काम संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, पेदान्ना मद्रासी, एडवोकेट राणी मद्रासी, प्रशांत ढंग यांचा अथक पाठपुरावा यामुळे शक्य झाले आहे असे गौरव सुरेश तामोत यांनी केले. यावेळी संघटनेच्या सांगली जिल्हा व शहर कमिटीच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीधर पंडत, अनिल लाड, योगेश सारसर, कृष्णा मोरे, प्रदीप भंडारी यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव उपस्थित होते.